Hello, welcome back to Prageet World. तर मम्मी इथं आली होती आणि मम्मीचा वीस जूनला बड्डे असतो, पण ती लवकरच जाणार होती, वीस जूनपर्यंत थांबणार नव्हती. तर त्यामुळे मी असा विचार केला की तिकडे गेल्यानंतर पण त्यांच्यासाठी कोणीच नसतं की त्यांचं काही सेलिब्रेशन किंवा त्यांना कुठलं काही सरप्राईज देण्यासाठी, तर आपणच इथे सरप्राईज देऊया. त्यामुळे मी ठ ठरवलं की मम्मीचा प्री बड्डे करायचं आणि यावेळेस पहिल्यांदा तिचं असं झालं की प्री बड्डे झालेला आहे आणि इथे मग त्यासाठी आमची तयारी झालेलीच होती. तर इथे टियाचं मस्त असं चालू होतं खेळणं आणि तिचा काही असा व्हिडिओचा शूट पण केला. तर त्यानंतर लगेच आता आम्ही मम्मीचं बड्डे करायला सुरुवात केली. तर मम्मीची मावशी आहे म्हणजे माझी आजी, तर ही पण आली होती. तर तिने सुरुवातीला ऑप्शन करून घेतलं आणि मम्मीला नवीन साडी घ्यायची होती, पण तिने आता गावाकडे पण भरपूर साड्या घेतल्यात आणि नको म्हटली, साड्या पण जास्त वापरण्यात येत नाही आहेत खूप, त्यामुळे तर मग माझ्याकडचीच ही जी माझी नवीन साडी होती तर तीच मी तिला दिली होती. आणि मग ही ती म्हटलं की तू आज हीच घाल बड्डेच्या दिवशी नवीन साडी तुझी. तर इथे आजीचं ऑप्शन करणं चालू आहे आणि टियाला असं वाटतं नेहमी कोणाचाही बड्डे असला की तिचाच बड्डे आहे, त्यामुळे ती तर प्रत्येक बड्डेमध्ये घरी जेव्हा कोणाचा असेल तर तिथे ती समोर हजरच तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे ऑप्शन वगैरे झालं आणि आम्ही पाच सहा जणं होतो. तर मस्त असं ऑप्शन करून झाल्यानंतर मग आम्ही बड्डेला सुरुवात केली. केक कट करताना टिया म्हणत होती की मीच केक कट करणार आणि तिनेच करायला पण सुरुवात केली होती. अशा प्रकारे मस्त स्वीट आणि सिम्पल सेलिब्रेशन केलेलं आहे मम्मीच्या बड्डेचं. आणि त्यानंतर मग आम्ही केक सगळ्यांनी खाल्ला. तर हा रसमलाईचा केक होता. त्यानंतर मग आम्ही काही फोटोजसुद्धा क्लिक करून घेतले, कारण बड्डे सेलिब्रेशन असेल किंवा कोणतंही घरी छोटं मोठं फंक्शन असेल, फोटोज तर मॅन्डेटरी आहेत आणि तेच आम्ही करून घेतलं आणि सर्वच छान असं तयार झाले होतं. तर सर्वांचाच तुम्हाला आता इथे लुकसुद्धा पाहायला मिळेल. सगळ्यांचाच मस्त असा लुक झाला होता. नॉर्मली आम्ही ग्रीन आणि रेड थोडंसं कॉम्बिनेशन केलं होतं ड्रेसचं. तर मस्त असं आमचं हे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि छान वाटतं जेव्हा सगळेजण एकत्र येतात, असं छोटं मोठं सेलिब्रेशन करतात. केकसुद्धा छान होता. आम्ही असंच डायरेक्टली जाऊन घेऊन आलो होतो, कारण प्री बड्डे करायचा होता, असं काही आधी डिसायडेड नव्हतं की करायचाच आहे. आणि त्यानंतर अजून थोडासा टाईम स्पेंड केला, खाली गार्डनमध्ये गेलो आणि तिथेसुद्धा जाऊन असे आम्ही छान छान फोटोज क्लिक केले आणि त्यासोबतच ही एक आमची छान अशी मेमरी तयार झाली. त्यानंतर मम्मीला मग ही पर्स मी गिफ्ट केली आणि त्यासोबत मनूने सुद्धा एक बॅगच दिली, कारण तिचं खूप चालू होतं की मला बॅगच नाही आहेत, तर मग त्यामुळे छोटंसं आम्ही असं गिफ्ट दिले. तर कोणती बॅग तुम्हाला आवडली नक्कीच कमेंट करा. तर मस्त असं आमचं सेलिब्रेशन झालं. तर तुम्हाला हा छोटासा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका.
त्यानंतर मग आम्ही परत अ, ड- कपडे वगैरे चेंज केले आणि नंतर मग ह्यांची जाण्याची तयारी होती. तर अ, ते नंतर थोड्या वेळाने आवरून जेवण वगैरे करून जायला निघाले आणि त्यासोबतचे हे आमचे काही पण फोटोज आहेत. असंच टियानं चालू होतं की ब्लँकेट घेऊन काढायचे. तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.